जागरण गोंधळ व्हायचं ती फक्त निवतीच्या उजेडात. आता लोकांनी हाले लावले तर आपल्या
तर मंडळी, इथे एक चाललाय गोंधळ शेजारी आणि किती वाजता? 2:30 वाजलेले आहेत. इकडे चाललाय गोंधळ. इकडे माझं ऑफिसचं काम पण बऱ्यापैकी संपलंय, माझं शिफ्ट संपली आहे आणि सकाळी उठून आजच्या चॅलेंजसाठी आम्ही तयार आहोत. Pushpa 2, let's go.
The next day.
Good morning. कसं झालेलं बघू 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 बाई, कसं कसं
कसं झालं बघू. बाहेर येत नाही आता आज.
मांजळी मांजळी मांजळी, आता वाजले आहेत 8 आणि जिजा आता उठलेली आहे. आम्ही आता छान आंघोळ करणार आहे. माझी जस्ट आंघोळ झाली आहे.
कसं कसं कसं
ओ ओ ओ ओ. म्हणजे जिजाचा आता ब्रेकफास्ट करते आई. आणि हो, आता हे नवीन ताट तिचं आधीच घ्यायचं आहे.
थांब ना, ते हे देते ना, हे देऊ का चपाती देऊ?
जिजा पण रेडी झाली आहे, हर्षदा रेडी झाली आहे, मी पण रेडी झालोय. वाजलेले आहेत 8:40, निघायचं आहे लगेच 5-10 मिनिटात. म्हणजे आता जिजाचं स्कूलचं टायमिंग झालेलं आहे, त्याला सोडायचं आणि मग आम्हाला जायचं आहे. मी चाललोय, हर्षदा नंतर येणार आहे खाली. मी जिजाला सोडून आलो आणि हर्षदा इथं आलेली आहे. मंडळी, ऍक्च्युली आता झालेलं आहे टायमिंग मूवीचं, पण आता आले थिएटर जवळ आलोय मी, न्यायचं नाही, पण आता बघू सुरुवात बहुतेक चुकते असं वाटतंय. चलो चलो चलो, अपर ग्राउंड. मंडळी, ग्राउंड फ्लोअरला इथं तिकीट काढायचं आहे. आता इथं आपण तिकीट काढायचं आहे, बघू आहे आहे ना 9:15.
अभी का 9:15 का?
हा मंडळी, तिकीट काढून झालेलं आहे. चला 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 चला, भागो भागो भागो. नाही नाही, अजून सुरूच झालेलं नाही पिक्चर. आयला क्या बात आहे. मंडळी, आम्ही ट्रेलर साठी पोहोचलोय.
काफी मिलती जुलती है ना ये कहानी,
हाय शाहरुख.
पर ये कहानी है मुफासा की.
एवढं धावपळ धावपळ करत आलोय. आता हर्षदाची एक स्कीम हे झाले, फत्ते झाली स्कीम तुझी एक कुठली सांग की, सांग की.
सकाळी घरातले काय? हो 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 हो, मी हे आणलंय, खाऊ आणलाय.
ये खावायला सिक्युरिटी गार्ड कडून तिने घेतले.
लपवला कारण मी सकाळी नाश्ता जास्त केलाच नाही, भूक लागली.
आता ट्रेलर आहेत, आता मूवी सुरू होईल थोड्या आणि
खायची सवय. सीट नाही.
अरे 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 अरे.
ओ अरे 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 अरे.
Pushpa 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 Pushpa. तू दाढ़ी पे जो हाथ फेरे सारी दुनिया हिले.
मंडळी आता झालेला आहे इंटरव्हल. ए हर्षदा, इंटरव्ह्यू पर्यंत कसा वाटला मूवी? इंटरव्ह्यू पर्यंत कसा वाटला मूवी?
अरे खूपच भारी.
स्वॅग आहे ना कसा पुष्पा.
अरे, एकदमच विचित्रच झाला तो. असं पाहिजे पण त्याचं खरंच ते ॲटिट्यूड आणि त्याचं ते
हा, म्हणजे 2 नंबरचे धंदे करायचे काय आपण?
नाही, तसं नाही, तसं होत नाही ते
<laughs> पण आता काहीतरी खाऊया. Let's go. मंडळी इंटरव्ह्यू साठी आता समोसा घेतलेला आणि आता जाऊन खाऊ समोसा. मंडळी आता परत आफ्टर इंटरव्हल फिल्म कंटिन्यू.
पाँव में लगा के वो लाली आली रे संभालने वाली, काली माँ महाकाली. आंखों में लगा के वो काजल, भाग्य वो जगाने वाली, काली माँ महाकाली.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामिर.
आंबा. म्हणजे 1:30 वाजता आणि आत्ता मूवी संपलाय. सुरू झाला 9:45ला, संपला 1:30 वाजता. आता जायचं घरी. हर्षदा सांग, कसा वाटला मूवी पुष्पा?
ते छान आहे, खूपच छान.
कसा वाटला? खूप छान आहे. हे फक्त ना स्वॅग
त्याचं ते हो, तेच लई भारी वाटतं.
स्वॅग मस्त आहे. होय.
बाकी मारामारी हे ते
उप्स. चित्र आहे. माझ्या मते मला मूवी बरा वाटला. नेस एंटरटेनिंग खूपच आहे, पण खूप वेळ पिक्चर आहे. जवळपास 3-3.25 तासाचा पिक्चर आहे. स्कूल झाली जिजाची, तिला डॉलीनं आणलेलं आहे. आता आपण घरी जाऊया, चला. अरे हे कुठला ड्रेस घातला?
डॉलीचा
अरे आज स्कूलमध्ये ड्रेस चेंज केला का तू?
डॉलीचा हात आल्या आल्या.
हाय. अरे तू मॅचिंग मॅचिंग झालं. गिंग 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 गिंग. चला पिऊकडे जायचं
पिऊकडे जायचं म्हणते सारखंच कसं आता दिवसा येऊ नका म्हणून सांगितलंय त्यांनी, त्यांना काम पण आहेत.
हो. आपला आपण पहिला आता होमवर्क करू. ए तुमचा आज EVS झाला ना, जनरल अवेअरनेस?
मंडळी, मस्त सकाळी मूवी बघितल्यानंतर संध्याकाळी परत आपापल्या रियालिटीला. <laughs> आमच्या इथे ना एक मस्तपैकी नवीन मंडई सुरू झाली आहे, मार्केट, भाजी मार्केट. आता हे जरा भाजी मार्केट जरा दाखवतो आणि जमलं तर काय काय भाज्या घ्यायच्या आहेत बघू. हो, सगळंच आहे इथं, फुलांपासून फळांपर्यंत.
बोला मॅडम.
या पण सगळ्या गोष्टी ठेवल्यात, ऍक्सेसरीज आणि फळ. हा, चांगले आहेत की फळ.
कुठली घेऊया मग?
मंडळी, आपल्या सगळ्यांचं फेवरेट हे पण आहे सगळ्यात गोष्टी. बस.
ते मग हे घे ना.
कुठली लसूण चटणी म्हणजे आमच्या हर्षदाची फेवरेट लसूण चटणी.
लसूण.
बाकी शेंगदाणा चटणी, लोणचं बिनचं सगळं सगळं झालंय इथं खरं तर. मी एक्झिबिशनला आल्यासारखं वाटायला लागलंय.
वाटाणा चटणी आहे का ही? करवंद लोणचं आहे ते.
हा, तर मंडळी, फक्त ऍपल घेतलेला आम्ही आणि आता निघालो घरी.
पिशवी नाही खरं तर, नाही तर अजून घेतलं असतं काय जरा.
पिशवी घेतला असता. तर हो, तर म्हणजे हो मंडळी, आमची सांगा मूवी तुम्हाला कसा वाटला आजचा पुष्पा?
चांगला वाटला की मजा.
मजा आली का तर?
सेकंड पेक्षा फर्स्ट पार्ट जरा जास्त इफेक्टिव्ह वाटला ना.
होय, सेकंड पेक्षा पहिलाच खरं तर चांगला आहे. डन.
चला.
चल, आजचा व्लॉग आम्ही इथंच संपवतो. भेटू उद्याच्या व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हे बघा, ऑफिसचं काम करता करता इकडे काय चालू आहे.
थंडी के साईड इफेक्ट.
आज अजिबात थंडी वाजत नाही ना?
छान गरम होतंय, म्हणजे हेडफोन पण आहे त्याच्यावरती आणि मग ते बरोबर ते दाबलं जातंय, हेडफोनमुळे दाबलं जातंय ना, असं गम तर गम गरम.
नवीन
आता मस्त गम होऊन काम करा. थंडी वाढायला लागली आता.
थंडी वाढायला लागली.
हो, असा आणि इशारा पण दिला मी आज न्यूज पण बघितलेली ना, म्हणजे ह्याचा गारठ्याचा इशारा दिला बाबा.
हम्म. हो. <laughs> चालेल चालेल, करा काम.
<laughs> चलो, बाय बाय.